गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये पहिला श्रावण सोमवार निमित्त भाविकांनी पहाटेपासूनच महादेव मंदिरमध्ये दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. महादेवाला बेलफुले, दूध व जलाभिषेक करून भाविकांनी महादेवाचं दर्शन घेतलं. यावेळी मंदिराला आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. इचलकरंजी शहरामध्ये पहिला श्रावण सोमवार निमित्त शहरातील सर्वच महादेव मंदिरांमध्ये दर्शन घेण्यासाठी भाविकांनी पहाटे 4 वाजल्यापासून मोठी गर्दी केली होती. मंदिरांना आकर्षक रोषणाई करण्यात आली. पहाटे 5 वाजता रुद्राभिषेक, महादेवाला बेल, फुले, दूध अभिषेक घालण्यात आला. यावेळी हजारो भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महादेव मंदिरमध्ये प्रवचन, कीर्तन, भजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. शहरातील मॉडर्न हायस्कूल जवळील शिवमंदिरामध्ये सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी महादेवाला अभिषेक घालण्यात आला. यावेळी शिवमंदिराचे शिवानंद स्वामी यांनी रुद्राभिषेक घालून बेल फुले वाहिली. शहरातील गावभाग मंदिर, कुरुनशेट्टी भवन, महादेव मंदिर, सोन्या मारुती मंदिर जवळ असणारे महादेव मंदिर, ओंकारेश्वर मंदिर या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तर काही सामाजिक संस्थांकडून भाविकांना उपवासाची खिचडी, राजगिरा लाडू, केळी वाटप करण्यात आलं. तसेच पहिला श्रावण सोमवार निमित्त महिलांचा भजनाचाही कार्यक्रम प्रत्येक मंदिरामध्ये ठेवण्यात आला होता. श्रावण सोमवार निमित्त वेगवेगळे उपक्रम मंदिराद्वारे घेतले जातात. यावेळी दर्शन घेण्यासाठी दिवसभर महादेव मंदिर बाहेर लांबच लांब रांगा लागल्या होत्या.